आज अशी भन्नाट रेसिपी बनवूया आपण, मसाला डोसा आणि चटणी. एक टिप्स सांगणार आहे, ते शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मी बनवते मुंगाच्या डाळीचा डोसा. त्यासाठी मी घेतली 2 वाटी मूग, 4 चमचे तांदूळ आणि 2 चमचे चणा डाळ. 3 तास भिजू घातलं आणि मिक्सरमधून वाटून घेतलं आणि 2 तासानंतर आपण डोसे तयार करू. आता डोशांसाठी चटणी तयार करायची लाल. त्यासाठी टमाटर, जिरं, चणा डाळ, मूग डाळ, सॉरी उडीद डाळ, लसूण, मिरची आणि कांदा, थोडी चिंच. वाटल्यास आपण गूळ टाकायचा. चला आपण आता हे भाजून घेऊ चटणीचं. लाल चटणी तयार करायची. पूर्ण व्हिडिओ बघा, मी एक टिप्स सांगणार आहे, शेवटपर्यंत बघा. तेल गरम झालं, आता चणा डाळ, उडीद डाळ, लसूण, तेल कमीच टाकायचं, नंतर आपण तडका मारू याला. कांदा, आता टमाटर टाकू. आता भाजला गेला, आपण याला 5 मिनिटं थंड होऊ देऊ. मसाला थंड होईपर्यंत आपण डोशांमधलं मिक्सरमधून काढू. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरं आणि हे वाटण डोशांच्या पिठांमध्ये मिक्स करायचं. वाटण तयार झालं. आपण आता याच्यामध्ये टाकू. याच्यामध्ये मीठ टाकेल आहे. आता हे वाटण आपण बारीक करून घेऊ. त्याच्यामध्ये चिंच आणि गूळ, मीठ चवीप्रमाणे. वाटण तयार झालं. आता याला तडका मारू. चटणीला आता तडका देऊ. मोहरी, कढीपत्ता, हिंग, चटणी तयार. आपण बटर लावून घेऊ. तर याच्यावर आपण डोसाचं पीठ टाकू. त्याच्यावर मी पनीर टाकलं आणि थोडा सांबार मसाला. आपला मसाला डोसा तयार. हे बदाम आहे टिप्स, याला गॅसवर भाजायची काळी होईपर्यंत. काळी झाली की याला कुटायचं दगडा बारीक, एकदम बारीक कांडायची. कांडल्यानंतर खोबरेल तेलामध्ये टाकायची. नंतर आपण आपले ॲब्रो जर पातळ असेल तर त्याला रोज तेल लावायचं बदामाचं, आपले ॲब्रो दाट होतात. हा माझा अनुभव आहे. कसा झाला मसाला डोसा आणि चटणी?